गोरखनाथ बोलून दे तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 फेब्रुवारी, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा बैल बाजार दाखवतोय. तर मालेगावचा बाजार हा काही मोठा बाजार नाही मित्रांनो, छोटा बाजार आहे. ही शेंदुरी गावाचे व्यापारी मित्रांनो शेखर भाऊ आणि गोरख भाऊ यांची दावण आहे मित्रांनो. यांच्या दावणीवर आज 4-5 जोड्या आलेले आहे मित्रांनो. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. ही जोड जी आहे ना समोरची लोखंडाची गॅरंटी राहणार आहे गावरान खिल्लारची.
उभाटी आपला.
ही जोडची मित्रांनो 81,000 रुपये सांगायची किंमत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, एकदम फास्ट पळतो या. लोकांनी आली कमी लिहा आणि भाऊ हा. दोघी करतात आवाज एवढा बैल ठेवा.
दोघे करतात दादा.
चल बाबा, ऊस करा काम नाही त्याचे. जसं आड उड्या मारा तसंच आवतली उड्या मारत चालला पाहिजे त्या.
तुला दवडा कपडा डाग राहणार नाही. हा.
वर बैल पुढे झाली बागे बागे. हे पहिले हातात काय पाहिजे.
45,000 द्या दादा, जाऊ द्या. काय बोला पाच करून काम नाही ते काय द्यायचं विचारा. हा? लक्ष द्या तुम्ही पहिलं तर.
शिंग सांग सगळी बोली नाही.
होय, होय.
माऊ एक काय बाजीवर नाही ना, लोखंड यायला चांगला आलाय ना तर ठेव ना दादा.
वर येत ना दादा.
हा ते त्या भाऊ.
निम्मी द्या, निम्मी 8 रोज मध्ये. व्यवहार दोषी व्यवहार म्हण निम्मी द्या आणि निम्मी 8 रोज द्या. ते बी काय आपलं म्हणणं नाही की.
वांढर नका छपरा वर देत ना दादा.
हा, ते काय बा थोडंच आहे काही.
कोणाक माल कोणा
हा? वस्तू ना
वस्तू दे दादा. बैल बागे बी लिहा नुसता. हा.
कवळा आहेत ना. वस्तू वस्तू आहे ना.
तुम्ही काय इच्छा झाला
बरं का रे?
तर मित्रांनो यांचा बदल्यावर व्यवहार चालू आहे.
तोड तोड नको.
लाईन त्यांची सोडा, बाकी काही नाही. जाऊ दे, बाहेर जाऊ दे. काय नाही, यावर अर्धा ना वर वळले त्यांचा.
नाही, 15 म्हणे.
बरं, 15 15 दोन्ही 12.
आज त्या भाऊची काय 15 15 आणि खुल्ला जोशी. हा, चांगलं.
मग खुल्ला घ्या, जाऊ द्या ना.
खुल्लं जोशी.
करा ना, करा ना.
ए, जरा मागे ध्यान खुल्लं काय सांगेल.
आपलं गिराईक जुनं गिराईक शे म्हणून हा विशेष आहे. दातले एकदम करकराचे, बाई पोरी गॅरंटी राहील. तर छोट मोबाईल बैल पुढे. हा, एवढं गरीब कुठेच राहणार नाही मग.
2-3 हजारचा काही पावा नाही.
पण बाकी मात्र वस्तू राहील ना. शेल टांगी द्या आणि गाडं वावरत घरी 100 टक्का. पहिला बैल सारखा बैल राहील.
शेखर भाऊ, ही जोड आहे का आपली?
हा, ही जोड आहे.
ही जोडची किती सांगायची?
जोडचे सांगायचे 81 दादा.
सांगायची 81,000 रुपये का?
हा
या बदल्यावर चालू होता का आपला व्यवहार?
हा, हे बदल्यावर चालू.
हां, तो एक मागत होता का?
सांगायची 81 आहे, द्यायचे 65ला देऊन टाकायची.
द्यायला लागणार आहे 65 आहे का? काय हरकत नाही. तर मित्रांनो, 81 सांगायची किंमत आहे, 81,000 रुपये, 65ला फायनल आहे ती जोड. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. यांची हो?
त्यांचे सांगायचे 71 आहेत.
सांगायची 71.
हा, 61ला द्यायचे दोघं.
61ला फायनल. किती जाती?
करतात ते दोघं.
दोघं करतात आहे का?
हो.
कामाची पूर्ण गॅरंटी रे?
लोखंड्या.
लोखंडाची गॅरंटी राहणार आहे का?
सोड छोट गोया.
नको सोडू नको. सोडे काही नाही त्यातले कळत. अरे रूप आहे रे, रूप माल माहिती.
काय रे भाऊ, आपल्या सवय आपली.
आम्ही काय मग शेतकरी नाही का?
नाही, लोखंड्या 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 बाकी नाही म्हणतात भंगार मग घालते आपला, पण लोखंड्या कम्प्लीट देत.
पुन्हा कुठू आणि अरे लोखंड्यालाच चालाल. लोखंड्याला कसं घ्यावा ना.
हा, लोक काय म्हणतात भंगार मग घालते लोखंड्या, आपण लोखंड्या चुकीचं पहिला आणतात.
तुले मी तुनाकडून बटिया मारक्या आहे ना तर परत आणणार नाही आणा नाही आज परत.
हा हा हा, बोला मग.
तुला सांग मी 38 सांगा.
तुम्ही 10 ना मागाव, आमले राग नाही ना.
मग राग
तुम्ही मागा
व्यवहार व्यवहार करायला राग काय पाहिजे, राग काय संबंध?
रुपयाली मागा तर राग नाही बाजार मग.
67,000 द्या, 67 द्या, 65,000 रुपये द्या.
काय म्हणते बाजार मग राग नाही.
50 तुला म्हणून
नाही 50 आणि 55 नाही होत.
जरा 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 याले म्हणतात मग मस्त पैकी मस्त बस बांध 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 बांध.
हा घाबरू नका, वस्तूवर लक्ष द्या तुम्ही. बरोबर पुढे बैल घेऊ नका, कसं बी गाड्या जाऊ द्या, कसं बी कुठे लोखंड जाऊ द्या.
अरे
पा बैल
ट्रॅक्टर लावायच्या पण त्या नंदी शोभा नाही कोणले.
नंदीच पाहिजे म्हणजे जेवण.
हा नंदी शोभा नाही किती का 50 वाजून तो मोठा काम डोळे पूर्वी राहणार, त्याकडे 50 बी राहणार तर त्याने एक कट्टा, कारण की माहिती आईशी ट्रॅक्टर घेतात
तर मित्रांनो, ही जोडची लोखंडाची गॅरंटी राहणार आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे.
घरी 10-12 मुलांना केले काही नाही तरी उद्या आली ते एकदम कुठल्याच गोष्टीची नाही.
शेखर भाऊ यांच्याकडे तुम्हाला मित्रांनो गॅरंटीच्या बैलजोड्या पाहायला भेटतील. शिडी जोडीची किती सांगायची किंमत?
काही जोडीचे सांगायचे 90,000 सांगायचे 90 द्यायला, कारण की शेतकरीच्यावर आहे आता.
सांगायची 90 आणि द्यायला मग? असं आहे का? <laughs> बरं बरं.
हा
चिडाईन तर तू वळ पुढे, वळ पुढे, वळ तू.
आणि ही जोडीची?
ही जोडीची कारण की सांगायचे 65,000.
हिचे सांगायचे 65 आहे का?
हा
हे किती जाती करतात?
हे कडदात आवारीवर हे 4-4 जाती.
हे ते फक्त चार चार जाते का?
हा हो हो सगळ्या गोष्टीला,
चालू आहे का बैलगाडी वखराला? सगळ्या गोष्टी चालू आहे का?
सगळ्या गोष्टीला आहे. ते पण त्यांचे कारण की सांगायचे 70 आहे.
हो हो, बोलले ना ते किंमत वगैरे बोलली.
हा
एकटे का हे? सिंगल सिंगल
हा हे सिंगल सिंगल आहे.
या काढायचे किती?
याचे आले 25,000, याचे आले 40, 42,000.
याचे 25,000 आणि ते त्याचे 42,000 रुपये. कामाची पूर्ण गॅरंटी राहील, सगळी गॅरंटी राहणार.
सगळी घ्या.
तर मित्रांनो, शेंदुर्णी गावाचे व्यापारी त्यांची नेहमी आपलं मालेगाव बैल बाजारात धावण असते मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही जोडींची. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.